आणि हे सगळे तमाशे बघणारे विजय नानासाहेब पवार यांच्या इथं बघा.
नमस्कार. आज सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सर्वत्र मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पार पडली, परंतु त्यामध्ये संपूर्ण कार्ययंत्रणा तसेच मतदान केंद्र याला काळीमा फासणारी अशी एक घटना पाटण तालुक्यातील नाडे मतदान केंद्रावर झालेली आहे. गावचे रहिवासी श्री सागर सुभाष पवार, त्यासोबतच त्यांची मुलगी ख्याती ख्याती सागर पवार आणि त्यांच्या पत्नी प्रिया सागर पवार यांना संतप्त जमावाकडून एक दोन तीन नव्हे तर अनेक जणांच्याकडून संतप्त जमावाकडून ह्यांना मारहाण झालेली आहे. अगदी शरीरावर जखमा आहे आणि आपण बाळाच्या इथं आपण पाहताय इथं जखम झालेली आहे.
मतदान करून मी घराकडे निघालो होतो. तर तिथं जाताना दुकानापाशी आमचे पाहुणेच आहेत ते, त्यांना डोळ्याने जरा दिसत नाही. ते म्हटले मला गाडीवरून घेऊन चल, मला म्हणजे वोटिंग करायचं आहे. तर त्यावेळी त्यांचा मुलगा येणार होता म्हणून ते थांबले होते. त्यावेळी आम्ही आपलं ते त्यांना घेऊन जाताना त्यांना घेऊन गेलो. त्यांना घेऊन गेलो आणि तिथं गेल्यानंतर मोबाईल मी पोलीसवाले पोलीस होते तिथं, त्यांच्यापाशी ठेवला आणि त्या बाबांना सोडले तिथं. तर त्यांचं आधार कार्ड मागं राहिलं होतं म्हणून मला म्हणले तू पळक पटकन जा, माझ्या मुलाला आधार कार्ड घेऊन या. तसं झाल्यानंतर आम्ही तिथं गेलो, मग आधार कार्ड घेतलं आणि त्या मुला त्यांचा मोठा मुलगा आपला दोन तीन नंबरचा मुलाला घेतला आम्ही <clears throat> Tukaram मातनेला, आणि मी सोडायला गेलो. तिथं सोडला मी, तुकाराम गेला नाही. त्यावेळी आम्हा दोघांना पण अडवलं. त्यावेळी विश्वजित पवार, अरुण पवार आणि सचिन पवार यांनी पहिल्यांदा अरुण पवारांनी येऊन मला धक्काबुक्की केली आणि अचानक एक कसलं शस्त्र काढलं, एक भयानक धारदार शस्त्र होतं. त्यांनी एवढ्याच एकानं गचुरं धरलं होतं आणि ते असं ओढलं होतं आणि एकानं शस्त्र फिरवलं मॅडम. एवढं भयानक शस्त्र फिरवलं की बाबा हे क्षत्र शस्त्र हे असं पूर्णपणे लागले मला आतमध्ये.
अजून सागरजी, अजून कुठे कुठे जखमा आहेत जरा दाखवू शकता, पाहू शकतो आपण?
आणि पोटावर काटे काट्याने लाट्याने हे काय पोटावर काट्याने परत हे असं पूर्णपणे माझ्या बॉडीवरती, माझ्या खांद्यावरती इथं दाणू काटले, सुजलाय खांदा.
सुजलाय.
हा, आणि हे बघा हे पोटावरती वगैरे पाय
इथे या हातात इथे हे बघा हे.
इथे आणि इथं दांडू काटल्यामुळे हा हात बघा हे पूर्ण सुजले.
आणि ह्यात म्हणजे जास्त उचलत नाही, हे दुखतंय लय.
तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न होता का? तुम्हाला काय वाटतंय?
हो, त्यांचं प्लॅनच होतं की मला आज संपवायचं म्हणून, कारण ते कमीत कमी प्लॅन करूनच बसले होते सकाळपासून.
एका वेळी किती व्यक्ती तरी आले होते का तुम्ही बघण्याच्या स्थितीमध्ये नव्हता त्यावेळी?
कमीत कमी सा नाही, बघण्याच्या स्थितीमध्ये नव्हतं, पण कमीत कमी मला दिसले. माझ्या माझ्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती गणाचे उमेदवार नाडेचे विजय भाऊसो पवार त्यांनी स्वतः लज्जास्पद माझ्या आईच्या छातीला हात लावला आणि शिवीगाळ केली आणि मला लाथाबुक्क्याची मार मारहाण केली.
आई साहेब, नाव सांगा तुमचं.
शारदा सुभाष पवार. त्यानं माझ्या अंगाला असं शिव्या देऊन आणि मग त्यानं माझ्या पोराला मारले. तेच ऑपरेशन झालंय, माझ्या पोराला जाणून बुजून मारलंय त्यांनी सगळ्यांनी.
हम्म.
म्हणून मी मारू नका म्हणलं, म्हणून तिथनं पळत आला आणि मलाच असं धरून असं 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 करायला लागला, ढकल माग असं हे करून.